नमस्कार मित्रांनो, तर आज ह्या विषयावर व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण काय माहिती आहे का, ते पहिल्यापासून सवय झाली अंगात, कुठली गोष्ट राहतच नाही मनात. बायाच्या वरचं काम झालंय, कुठली गोष्ट मनात राहत नाही, बोलून टाकतो यूट्यूब फॅमिलीला. मग ती चांगली असो वाईट असो, नाहीतर कोणाचं मन दुखलेलं असो किंवा कोण काय म्हणेन त्याचा विचार करत नाही. काय करता, पहिल्यापासून अंगी गुणच आहे, त्यामुळं तुम्हाला सांगतो नाही इलाज आहे. म्हणून आज पण ती गोष्ट सांगतोय. बायकोसुद्धा माझ्यापाशी बसली नाही, निघून गेली. नको बसू म्हणलं, मी एकटा सांगतो, त्याचं काय आहे तेव्हा तुम्हाला माहीतच आहे. काय काय हा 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 खेळा. काल भावाचा बड्डे होता आणि बरेच स्वप्न मी दाखवले की बाबा भावाला गिफ्ट घेऊन जाईन, प्रियंकाला आम्ही जाईन. मनात आलं तर मी थांबणार पण होतो, पण ॲक्च्युली मूड तिथंच गेला माझा ज्या टायमिंगला त्या पूजाचं आणि प्रियंकाचं कॉलवरती बोलणं चालू होतं. काय बोलणं चालू होतं मी जरा ऐकलं, पुन्हा चिड आली. सांगतो बघा तुम्हाला कसं वाटतंय. झालं काय, आता ठरवलं होतं की बाबा बड्डेला जायचं, काहीतरी छोटं मोठं गिफ्ट घ्यावं म्हणलं. जाऊ दे, गेल्या वर्षीचं गेलं. गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो इकडं राहायला आलतो, माझा 1 जूनला बड्डे झाला, 2 तारखेला पसारा घेऊन सर्व सामान घेऊन इथं राहायला आलतो. 4 तारखेला आईवडिलांचा मला कॉल आला की पांडू काय व्हिडिओ नाही, बड्डेसुद्धा बनवा नाही. तर ॲक्च्युली मला वाटलं की कुठंतरी माझं बघा किती वेळ म्हणा, मला वाटलं की आईला भावाचं माझ्यामुळं मन दुखलं असेल, कदाचित भाऊ घरातून निघून गेला माझ्या बड्डेच्या टायमिंगला, त्याला दुःख झालं असेल, खचला असेल मनाने, जाऊ द्या कसं का असं म्हणलं, त्या दिवशी तरी नको त्याला दुखवाय. माझी लेकरं बाळ मी घेतली, फॅमिली घेतली, त्याला केक घेतला, कपडे घेतले. मित्रांनो दारात गेलो होतो, दारात अक्षरशः दाजी, ताय, आय, वडील, पूजा, मावसभाऊ सारी थांबली होते. आणि हा वर जाऊन झोपलेला, त्याला वरनं निरोप दिलं खालून, तुझा भाव आलाय, कपडे घेऊन आलाय, केक घेऊन आलाय. प्रियंका आली, पोरं आल्यात, पण बिचाऱ्याने तुम्हाला सांगू गडावनं राजे खाली आलेच नाहीत, उतरलेच नाही, समधी अशी कोलून टाकली, आला नाही ते.
वाटलं कुठंतरी माझी झिरो किंमत झाली. एकदा घर सोडलं होतं, कशाला तिथं खेटा गेला, लय पश्चाताप झाला. व्हिडिओ पण मी तिथं घेतला, तुम्ही बघितला असेल. व्हिडिओ थोडा घेतला. दाजी मला म्हणायचं व्हिडिओ फिडिओ टाकू नको, कशाला तू व्हिडिओ का घेतोय, काय असेल ते घरातून तू लगेच जगाला दाखवतो. मग तिथून म्हणलं ह्यासाठी बोलवलं होतं का आम्हाला, किंवा ह्यासाठी आलो का म्हणलं, कुठंतरी माणुसकी आपल्यात होती म्हणून आपण हितवर आलो. मित्रांनो, मला माया नसती, माणुसकी नसते आणि तिथवर गेलो पण नसतो फॅमिली घेऊन. 4 दिवसावर मी घर सोडून तिथनं वायला राहिलेलो, 2 तारखेला आलेलो, 4ला त्याचा बड्डे, लगेच अख्खी फॅमिली घेऊन तिथं आनंदात जातोय. विचार करा, माझ्यामुळं पण त्यावर जास्त लोड नको परपंचात तेला मिठाचा, शिक्षणाचा, पोरं मोठे व्हायला लागले. म्हणून ह्या गोष्टी पण मी थोडा कुठंतरी विचार केला. असं नाही की कट्टर म्हणून घर सोडलं, थोडं माझ्यावर पण जबाबदारी पडावं, मला पण कळावं की परपंच म्हणजे काय असतोय. अशी सवय लागली तशी सवय लागते दुसऱ्या जीवा, म्हणून कुठंतरी मी पण एक त्याचा त्रास कमी होण्यासाठी घर सोडलं. आणि परत त्याला त्या बड्डे दिवशी तसं त्याने बड्डेच बनवला नाही, दिवसभर कुठं गायब झाला होता काय की नव्हताच ते त्या रात्री. आणि आताही तसं झालेलं आहे. आणि त्या दिवशी मी अक्षरशः तोंडात मारल्या, माझी लेकरं घेऊन आलो, घरी आलो. इथं दाजीच कॉल आला, व्हिडिओ टाकू नको, नाही टाकत म्हणलं, बनवलाय. उद्या यूट्यूब फॅमिली म्हणून आहे, सोम्या चुकला, ह्याच्याच गांडीत मस्ती लई, अशा काय गोष्टी होणार. म्हणून मी व्हिडिओ ती पुराव्यासाठी ठेवला. ती वेळ आलीच एक ना एक दिवस. मला नावं ठेवले लोकांनी की बाबा तुलाच लय ही पांडू तात्या खरं आहे. मग त्या टायमिंगला मी ते व्हिडिओ जेव्हा टाकला यूट्यूबला तेव्हा लोकांना खरं वाटलं की सोमा फॅमिली घेऊन गेला, पण पांडू दादा आले नाहीत खाली, चुकलं त्याचं. असू द्या, चुका होत राहत्यात, काय त्या चुका धरून बसलो तर लय अवघड आहे. म्हणून ह्या वर्षी म्हणलं चला, त्याचं मस्तपैकी फोटो बनवले, स्टेटसला ठेवले होते, व्हॉट्सअपला कोणी बघितलं असतं बऱ्याच फॅनने, माझ्या कमिटीला पण टाकले म्या यूट्यूबच्या, शुभेच्छा दिल्या आणि जायचं होतं. पण त्या पुजाचा कॉल आला आणि पूजा प्रियंकापाशी म्हणत होती, प्रत्येक बायकोची एक अपेक्षा असते, दुखात नका साथ देऊ, कमी कमी तुमच्या सुखात तरी मी आहे. रात्रीच्या 12 वाजल्या होत्या आणि पूजा बिचारी रातचंच केक आणायला गेलती, केक घेऊन आले. मला तिचं वाईट वाटतं, त्यासाठीच आज हेतूवर तटातूट फुटाफूट झालेली. हेतूवर फॅमिलीत काहीतरी मला मनाप्रमाणे कोण वागलं नाही, खटकलं तर मला ते विषय सोडतो मी माझ्या मार्गाने मी. आणि त्या दिवशी तिने केक आणला, बसली बिचारी नवऱ्याची वाट बघत. ह्याला काय एवढं महत्त्वाचं होतं कुठं काय की आपला बड्डे, आपली आयुष्यभरात साथ देणारे आपली वाट बघत बसली. बरं ती जाऊ दे, आई बाप बसल्यात घरी, बहीण आलेली, भाची हाय, कुठंतरी वाट बघत असते. 12च्या नंतर रोज केक कापला जातो बाबा दरवर्षी बड्डेला. पण ह्याला त्याचं भान राहिलं नाही. हे कुठं गेलता काय की देव जाणे, कधी आला काय की 2ला आला का 3ला आला का कधी 1ला आला. बिचारी वाट बघून बघून झोपली, चिडली ती पण. ब्लॉग बघितला असेल पूजाचा तुम्ही. आणि तिने मग सकाळी प्रियंकाला कॉल केला, मी व्हिडिओ टाकल्यानंतर बरं का परत 1 वाजता कॉल केला. मग हे म्हणले केक कापला नाही, ते व्हिडिओ रडकुंडी आलते म्हणत होती, मूडच नाही म्हणली माझा, मी व्हिडिओ पण घेतला नाही, त्यांना विश पण केलं नाही, केक आणलाय तसंच फ्रीजमध्ये पडलाय म्हणले. तीच नव्हते, मी वाट बघून बघून काय कुठं लय महत्त्वाचं काम होतं, कुठं गेलं तर काय की रोज असतात इथं. माझ्या कानी ती शब्द पडला मित्रांनो, शपथ वाईट वाटलं, मूड गेला. पहिली फॅमिली, पहिलं घरदार, लेकरं बाळ, मग बाकीचं काय असेल ते समजा. भले मित्रांनी केक कापाय बोलवलं असेल, कुठं गेला असेल, महत्त्वाचं काम असेल कुठं काय, अरे परत करणं आयुष्य पडलंय. शेवटी जे त्याला मी स्वातंत्र्य दिलं, काय आपण कोणाला काय बोलत नाही. पण मी गेलो नाही, मग माझा मूडच गेला. मग ही म्हणली 5 वाजल्या 6 वाजल्या, होय हो म्हणली सोडताय मला. म्हणलं होय बड्डे काय म्हणलं त्याचा, हां बरं ठीक आहे म्हणलं सोडतो तुला. उरकले. ही पण म्हणायची मला जाऊच वाटा नाही तिथं, हिरो पण घेऊ वाटत नाही, माझा मूडच नाही. जा म्हणलं जा. गेलो दारात, समजे घरात दारात सोडलं न्यायला म्हणलं जातो मी. माझं मी गेलो तिकडं गणपती माळावर जाऊन बसलो मंदिरापाशी, लई वेळ बसलो. ताईचा कॉल आला, भावड्या का येणार आहे का नाही तू बड्डेला? म्हणलं नाही गं, मी इकडं आलो बारामतीत, म्हणलं काम आहे माझं. बरं ठीक आहे म्हणले.
पुजाचा 4 वाजता 5 वाजता सारखं कॉल येत होते हिला, या की ताय, या की ताय, भाऊजींना पण घेऊन या. नाही मूड नव्हता, गेलो नाही. आलं तर जायचं मनात, पण अशा काय गोष्टी खटकतात, चिड येते हो, मग गेलो नाही. <clears throat> नंतर परत त्याला प्रियंकाचा कॉल आला, घ्यायला बोलवलं मला, गेलो तर तिथं बघा माझी मावस बहीण आली ती, सागरची आई येईल इकडं. दाजी पांडू बाहेर गेलते, ताय आई वडील पूजा समधीच आली बाहेर. बक्कन गोंगाटा झाला माझ्यापाशी. प्रियंकाला बसवलं, कृष्णा म्हणायचा ओमला राहू द्या मी येतो. पूजा म्हणली भाऊजी चला जेवा, म्हणलं नको. आई म्हणली जेवण करून जा, कोणच नाही घरात, म्हणले पांडू दाजी गेले बाहेर, तू जेव म्हणले पोरांबरोबर. नको म्हणलं मला. मग पूजाने ती बिर्याणी वगैरे बांधून दिली. प्रियंकाला म्हणलं बस, तेवढ्यात पूर्ण गाडी आली पांडूची. गाडी येऊन माझ्यापाशी थांबली. आपण रेल सांगतो म्हणलं, जेवण केलं का? मी म्हणलं नाही, दिले पूजाने बांधून, म्हणलं घेतलं की गेल्यावर जेवतो. बरं बरं बरं. मग दाजी उतरलं, दाजी आलं माझ्यापाशी बोललं. दाजीला म्हणलं चला तिकडल्या घरी. दाजी म्हणलं येईन सकाळनं येतो बघू. म्हणलं इथं अडचण होत असली झोपाय लय जण आहेत, चला म्हणलं तिकडं रिकामाच आहे. ताई दाजी म्हणले बघू जेवण केलं मग येईन. ताई दाजी पण मग तिथं रमले ते रमले, नाही ते आली. केलता प्रियंकाने 12 वाजता कॉल. ताई म्हणले नाही झोपली आता जाऊ दे म्हणले. बरं ठीक आहे सकाळी. मावस बहिणीची गाठ घेतली, तिला म्हणलं या की म्हणलं तिकडं, येते म्हणली सकाळ. मग पांडू जवळ आला, उभा राहिला. मग म्हणलं जाऊ करा, जमते म्हणला. आलो घरी. मग काय असतंय माझं, काय असतंय, जे घरामध्ये जे घडतंय तेच मी सांगत असतो ना. बायकोला म्हणलं बस, म्हणलं काय झालं तू सांग, पूजा काय म्हणले तुझ्यातून. बया हात जोडते बया, म्हणले मला त्यात घेऊ नका बाया, परतच्या लोक काय म्हणते, काय म्हणायचे तू, त्याला माहिती आहे आपल्या घराची अवस्था काय परिस्थिती चालू आहे, जे आहे तीच ना. मग मला सांगा, मला जर काळजी नसती तर मी म्हणलं असतं जाऊ दे कुठे जायचं ते, मला काय करा त्याची बायकोन त्याची पोरं तपले, आपलं जावं हाज्या माझ्या करून यावं. वाईट वाटतं, दुःख होतं. घरातली एखादी व्यक्ती दुःखीची असताना आपण आनंद करणं, मला काय गोष्टी पटल्या नाहीत म्हणून मी गेलो नाही. बऱ्याच कमेंट आले ते सोमादा तुम्ही जावा जावा, तुम्ही गेलाच पाहिजे, एकत्रच या, भारी वाटत आम्हाला बघाय. तर हे कारण मी गेलो नाही, तर जाणार होतो, तुमचं ऐकलं होतं, मनात पण आलं तर जावा म्हणलं, नाही गेलो. ज्यावेळी पुजाचा प्रियंका ते कॉलवर बोलणं झालं, मला कुठंतरी खटकलं, मग गेलो नाही. <clears throat> बाकी व्यवस्थित आहे. दाजी आल्यात आता, बसल्यात पलीकडं. ताईन मावस बहीण पण येईन. काय गोष्टी आहेत ते बोलायच्यात, मग ते काय काय नाही ते मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेन. चला तर ठीक आहे, टायमिंग बराच झाला आहे. बसलो का इथं सोपे असं पण पोर हे रिंग लाईट फीट लावून बघितलं. तर ह्या जेव्हा तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा.